जालन्यात औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी बजरंग दलाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने, यानंतर तीव्र आंदोलन करणार असल्याचा सरकारला इशारा. औरंगजेबाची कबर सरकारनं लवकरात लवकर न हटवल्यास स्वतः कारसेवा करून कबर उद्ध्वस्त करणार असल्याची बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया. छत्रपती संभाजीनगरातील खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आज जालन्यात बजरंग दलाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आहे. दरम्यान बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाची कबर हटवणे या मागणीसाठी जालना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आलंय. दरम्यान औरंगजेबाची कबर सरकारनं लवकरात लवकर न हटवल्यास विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल स्वतः कार सेवा करून कबर उद्ध्वस्त करू आणि राज्यभर तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील बजरंग दलाच्या वतीनं सरकारला देण्यात आला आहे.
साहेब, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शक निदर्शने करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. नेमकी काय मागणी आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी काय सांगितलं?
आमची मागणी अशी आहे की औरंगजेब हा काही राजा नव्हता, औरंगजेब हा हिंदू द्वेष्टा दहशतवादी होता. ज्या प्रकारे अजमल कसाब आणि अ, ओसामा बिन लादेन या दोघांचीही कबर सरकारने कुठेही केलेली नाही, यांना कुठंतरी समुद्रामध्ये गाडून टाकण्यात आलेलं आहे. त्याच प्रकारे औरंगजेब हा दहशतवादी होता, हिंदू द्वेष्टा दहशतवादी होता. त्याने आपले अ, महाराष्ट्राचे सगळे हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र आणि हिंदू स्वराज्याचे द्वितीय अ, छत्रपती श्री धर्मवीर शंभूराजे यांची यांना फितुरीने पकडून चाळीस दिवस अतिशय हाल हाल करून म्हणजे त्याची अ, हत्या केलेली आहे. आणि ते जे अमानवी आणि पाशवी अत्याचार त्यांनी आपल्या महाराष्ट्राचे जे राजे होते छत्रपती शंभूराजे यांच्यावर केलेली आहे. आणि ते शं- शंभूराजेंचा मृत्यू म्हणजे आपल्या प्रत्येक हिंदूंच्या मनाला झालेली जखम आहे. आणि जोपर्यंत ह्या औरंगजेबाची कबर ह्या महाराष्ट्रात आहे तोपर्यंत ती जखम भळभळत राहणार. आणि जेव्हा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल जर सरकारने आमचं मागणी मान्य केली नाही कबर उद्ध्वस्त करायची, तेव्हा आम्ही ही स्वतः कारसेवा करून कबर उद्ध्वस्त करू, तेव्हाच ते आमच्या जखमेला मलम लागल.
ज्या हिंदू संघटना आहे ज्यांनी कबर काढण्याचं सांगितलेलं होतं त्यांना जिल्हाबंदी जी आहे ती छत्रपती संभाजीनगर प्रशासनाने केली, याकडे कसं बघताय हिंदू संघटना?
नाही, आता जिल्हा बंदी केलेली आहे का नाही हे काही निश्चित मला काही माहिती नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर मी काही बोलू शकत नाही.
सरकारने तुमच्या मागणीची गांभीर्याने दखल नाही घेतल्यावर पुढचं पुढचा इशारा काय असेल, आंदोलनाचा पुढचा टप्पा कसा असेल?
नाही? आम्ही सरकारला स्पष्टपणे इशारा दिलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत किंवा आता आज हे फक्त आंदोलनाचा पहिला दिवस आहे, पहिली पारी आहे, ह्याच्यानंतर आंदोलन जास्तीत जास्त तीव्र होत जाईल आणि शेवटी आम्हाला ज्या प्रकारे बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी बाबरी उद्ध्वस्त केली त्या प्रकारे आम्ही कारसेवा करून त्या औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करू.
काय नाव आपलं?
मी ॲडव्होकेट अतुल उपाध्ये, जिल्हा मंत्री, विश्व हिंदू परिषद Jalna.